तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये अगोदर आपण फर्स्ट भाग जो आहे तो पूर्ण घेतला. त्याच्यात आपण काही एक्झाम रिलेटेड क्वेश्चन घेतले. आपण सेकंड भाग बघतो. त्याच्यामध्ये 50+ क्वेश्चन आहेत आणि याची पण PDF म्हणजे अवेलेबल असणार आहे. त्या PDF मध्ये आपण व्हॉट्सअप करा. तर आपण आता बघतोय पार्ट 2. तर पार्ट 2 मध्ये आपण चालू करण्याच्या अगोदर मला सांगतो की आपल्याकडे चालू घडामोडी 2025 जानेवारीपासून चालू घडामोडी आहेत. तर त्या घडामोडी जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला त्याची पण PDF जी इतर अवेलेबल करून दिली जाईल. तर हे बघा, आपल्याकडे अशा PDF आहेत. तर एप्रिलचे दोन भाग आहेत. एप्रिलचा फर्स्ट, सेकंड आणि फर्स्ट भाग. त्यानंतर मेचा आपल्याकडं एकच भाग आहे, त्याच्यामध्ये 110 पेजेस आहे. त्यानंतर जून महिन्याचाही एकच भाग आहे, त्याचे 105 पेजेस आहेत. आणि ह्याचे दोन भाग आहेत, तर सेकंड भागमध्ये 44 आणि फर्स्ट भागमध्ये 55 असे पेजेस आहेत. तर ह्या PDF जर तुम्हाला पाहिजे असतील तर मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला PDF जे आहे तर ते मिळून जातील. नंतर आपण चालू करूया आपल्या फर्स्ट क्वेश्चनला. तर फर्स्ट क्वेश्चन, नोंदणी व मुद्रांक विभाग कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येतो? तर महसूल आणि वन विभाग. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 आहे, महाराष्ट्रातील पहिला ऑनलाईन दस्त नोंदणी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात सुरू झाला? तर आपला आन्सर आहे ए, पुणे येथे सुरू झाला. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 आहे, चलन शून्य दस्त म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, शुल्क व मुद्रांक शुल्क लागणार नाही असा दस्त, त्याला चलन शून्य दस्त असं म्हणलं जातं. त्यानंतर प्रश्न नंबर 4 आहे, ई स्टॅम्पिंग प्रणाली कोणत्या कंपनीमार्फत राबवण्यात येते? तर NSDL. NSDLचा फुल फॉर्म आहे नॅशनल सिक्युरिटी डिपॉझिटरी लिमिटेड. त्यानंतर प्रश्न नंबर 5 आहे, महाराष्ट्र शासनाने प्रॉपर्टी कार्ड योजना कोणत्या शहरात पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू केली? तर आपलं ऑप्शन आहे बी, पुणे. त्यानंतर प्रश्न नंबर 6 आहे, नोंदणी कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? तर आपला ऑप्शन आहे ए, 1908 साली. त्यानंतर प्रश्न क्वेश्चन क्वेश्चन नंबर 7 आहे, नोंदणी व मुद्रांक विभागाचा मुख्य उद्देश काय आहे? तर महसूल प्राप्त करणे. Option number C. प्रश्न नंबर क्वेश्चन नंबर 8 आहे, ई सचिवालय या योजनेचा संबंध कोणत्या विभागाशी आहे? तर ऑप्शन आहे सी, नोंदणी व मुद्रांक विभाग. त्यानंतर क्वेश्चन नंबर 9 आहे, दस्त नोंदणी करताना कोणत्या कायद्यानुसार मूल्यांकन करण्यात येते? तर आपलं ऑप्शन आहे बी, मुंबई मुद्रांक कायदा 1958.
त्यानंतर प्रश्न दहावा, IGRचा म्हणजे IGRचा फुल फॉर्म काय आहे? तर आपला option A, Inspector General of Registration. त्यानंतर क्वेश्चन नंबर 11 आहे, दस्त नोंदणीसाठी कोणता दस्त ऐच्छिक नोंदणीसाठी ग्राह्य धरला जातो? तर ऑप्शन ए राईट ऑप्शन आपलं कोणतं आहे? तर वसियत, ऑप्शन ए. त्यानंतर प्रश्न नंबर 12 आहे, ऑनलाईन दस्त तयार करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती सुविधा उपलब्ध करून दिली आहे? तर e stepping, option number C, e stepping ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 13 आहे, नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे अधिकृत संकेतस्थळ डोमेन प्रणाली कोणती आहे? तर ऑप्शन आहे बी, ऑप्शन बी ही अधिकृत संकेतस्थळ डोमेन प्रणाली आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 14 आहे, चलन शून्य दस्ताचा नोंदणी फी किती आहे? तर चलन शून्य दस्ताची नोंदणी फी आहे तर 100 रुपये, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर प्रश्न नंबर 15, कोणत्या कायद्यानुसार मुद्रांक शुल्क आकारले जाते? तर option number A, Indian Stamp Act 1899. त्यानंतर प्रश्न नंबर 16 आहे, दस्त नोंदणी करताना सर्वप्रथम कोणत्या प्राधिकरणाकडे जातात? तर दस्त नोंदणीसाठी उपनोंदणी अधिकारी यांच्याकडे सर्वप्रथम आपण जातो, प्राधिकरणाकडे जातात दस्त नोंदणी. तर प्रश्न नंबर 17 आहे, मुद्रांक शुल्क किती टक्के आकारले जाते? तर ऑप्शन नंबर सी आहे 5%. त्यानंतर प्रश्न 18, दस्ताचे मूल्य ठरवण्यासाठी कोणता दर विचारात घेतला जातो? तर ऑप्शन नंबर सी आहे रेडी रेकनर दर. त्यानंतर प्रश्न नंबर 20 आहे, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीत सक्तीचा नाही? तर ऑप्शन नंबर ए आहे वसियत. प्रश्न नंबर 21 आहे, दस्त नोंदणी झाल्यावर कोणता पुरावा मिळतो? तर नोंदणी क्रमांक व स्कॅन दस्त हा पुरावा आपल्याला मिळतो दस्त नोंदणी झाल्यावर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 22 आहे, ई सर्च प्रणाली कशासाठी वापरली जाते? तर ऑप्शन नंबर सी आहे आपलं उत्तर, जुने दस्त शोधण्यासाठी. त्यानंतर क्वेश्चन नंबर 23 आहे, नोंदणी विभागाच्या अधिकाऱ्याला इंग्रजीत काय म्हणतात? तर रजिस्टर. त्यानंतर प्रश्न नंबर 24, दस्त नोंदणीकृत करण्यासाठी काय मुदत मर्यादा आहे? तर 4 महिन्याची मुदत मर्यादा आहे. त्यानंतर प्रश्न नंबर 25 आहे, नोंदणी होणाऱ्या सर्व दस्तांचा डेटा कुठे साठवला जातो? तर IGR सर्व्हरवर.
त्यानंतर प्रश्न नंबर 26 आहे, दस्ताच्या डिजिटल नोंदणीसाठी कोणता कोड वापरला जातो? तर डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन नंबर हा कोड जो आहे तो वापरला जातो. प्रश्न नंबर 27 आहे, महाराष्ट्रात ई नोंदणी सेवा कधी सुरू झाली? तर ऑप्शन नंबर सी आहे, 2014 साली. प्रश्न क्रमांक क्वेश्चन नंबर 28 आहे, नोंदणी कार्यालयाचा प्रमुख अधिकारी कोण असतो? तर ऑप्शन नंबर सी आहे, इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन. त्यानंतर मित्रांनो, चालू घडामोडीचे PDF तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्याकडे ह्या PDF available आहे. यासाठी तुम्ही मला या नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला या PDF जे आहे तर ते अवेलेबल करून दिला जाईल. तुम्ही बघू शकता, मे महिन्याची जी PDF आहे त्याच्यामध्ये 110 पेजेस आहे. जून महिन्याची जी PDF आहे त्याच्यामध्ये 105 पेजेस आहे. आणि हा एप्रिल महिन्याच्या दोन भाग आहे, भाग 1 आणि भाग 2. तसेच आपल्याकडं जानेवारीपासून सगळ्या महिन्याचे PDF जे आहेत ते उपलब्ध आहेत. त्यानंतर आपला पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 29. आपला क्वेश्चन नंबर 29 आहे, महाराष्ट्रातील नोंदणी कार्यालयामध्ये कोणता दस्तक सर्वाधिक नोंदवला जातो? तर खरेदी खत, ऑप्शन नंबर बी. त्यानंतर क्वेश्चन नंबर 31 आहे, रेडी रेकनर दर दरवर्षी कोणत्या कालावधीत जाहीर केला जातो? तर ऑप्शन आहे बी, एप्रिल महिन्यात. ठीक आहे, तर याच्या अगोदर कोविड पूर्वी रेडी रेकनर दर जो आहे तर तो जानेवारी जाहीर केला जात होता, परंतु 2020 नंतर पासून दरवर्षी एप्रिल महिन्यातच हे दर लागू करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील रेडी रेकनर दरामध्ये 1 एप्रिल 2025 पासून 4.39% वाढ जी आहे तर ती झालेली आहे. त्यानंतर आपला क्वेश्चन नंबर 32 आहे, दस्त नोंदवताना साक्षीदार किती आवश्यक असतात? तर ऑप्शन नंबर बी, 2 साक्षीदार जे आहेत ते आवश्यक असतात. प्रश्न नंबर 33 आहे, दस्ताच्या नोंदणीचे प्रमाणपत्र कोण देते? तर उपनोंदणी अधिकारी दस्ताच्या नोंदणीचे प्रमाणपत्र देतात. त्यानंतर नोंदणी झालेला दस्त रद्द करण्यासाठी कोणती प्रक्रिया आहे? तर ऑप्शन नंबर ए, कोर्टातून आदेश घ्यावा लागतो. त्यानंतर प्रश्न नंबर 36 आहे, मुद्रांक शुल्कातून राज्य शासनाला होणारा महसूल अंदाजे किती टक्के असतो? तर 15% असतो. प्रश्न नंबर 37 आहे, कधी दस्ताचा नोंदणी कालावधी 4 महिन्याहून अधिक असतो? कोर्टाने परवानगी दिल्यास दस्ताचा कालावधी हा 4 महिन्याहून अधिक असतो.
प्रश्न क्रमांक 41 आहे, दस्त नोंदणी केल्यानंतर तो किती दिवसात मिळतो? तर 7 दिवसात मिळतो. त्यानंतर प्रश्न नंबर 42 आहे, नोंदणीकृत दस्त हरवल्यास काय घ्यावे लागते? तर सर्टिफिकेट कॉपी, प्रतिलिपी त्याला आपण म्हणतो, तर ते घ्यावं लागते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 43 आहे, विवाह नोंदणी कोणत्या कायद्यानुसार केली जाते? तर क्वेश्चन ऑप्शन सी आहे, विशेष विवाह अधिनियम 1954 द्वारे. नंतर प्रश्न 44 आहे, दस्ताची मूळ नोंद ठेवल्या जाणाऱ्या ठिकाणाला काय म्हणतात? तर वही असे म्हणतात. ऑप्शन बी आहे. त्यानंतर प्रश्न नंबर 46 आहे, कोणता दस्त सरकारी शुल्काशिवाय नोंदवला जातो? तर चलन शून्य दस्त हा सरकारी शुल्काशिवाय नोंदवला जातो. त्यानंतर प्रश्न नंबर 47 आहे, दस्त नोंदवण्यासाठी आवश्यक मुख्य ओळखपत्र कोणतं? तर ऑप्शन बी, आधार कार्ड. त्यानंतर प्रश्न नंबर 48, नोंदणी व मुद्रांक विभागात कोणत्या कराची वसुली केली जाते? तर मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क. त्यानंतर प्रश्न 49, दस्त विकत घेणाऱ्या व्यक्तीला आपण काय म्हणतो? तर खरेदीदार असं म्हणतो. त्यानंतर प्रश्न नंबर 50 आहे, विवाह नोंदणी केल्यानंतर मिळणारे प्रमाणपत्र कोणते? तर विवाह दाखला, ऑप्शन बी. त्यानंतर क्वेश्चन नंबर 51 आहे, नोंदणीकृत दस्तामधील चुका दुरुस्त करण्यासाठी कोणता दस्त तयार करावा लागतो? तर पूरक दस्तक, ऑप्शन नंबर बी. प्रश्न 52 आहे, नोंदणी शुल्काचे दर कोण ठरवतो? तर राज्य शासन जे आहे ते ठरवतो. प्रश्न नंबर 53 आहे, महाराष्ट्रातील एकूण उपनोंदणी कार्यालयांची संख्या सुमारे किती आहे? तर 500 पेक्षा जास्त. नंतर ऑप्शन नंबर सॉरी क्वेश्चन number 54 आहे, मुद्रांक शुल्क जमा करण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत वापरता येते? तर ऑप्शन नंबर बी, ई स्टॅम्प ही पद्धत जी आहे तर ती वापरता येते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 55 आहे, कोणत्या परिस्थितीत दस्त नोंदणी माफ असते? तर सरकारी कार्यालयांसाठी जी आहे तर दस्त नोंदणी जी आहे तर माफ असते. जसं की आपण इथे उदाहरण दिले, सरकारी कार्यालयामध्ये एकमेकांमध्ये होणाऱ्या मालमत्ता हस्तांतरणासाठी नोंदणी व मुद्रांक शुल्क पूर्णतः माफ असतो. जसं की आता आपण बघू शकतो, महसूल विभागाकडून नगर परिषदेला जागा हस्तांतरण करणे, याच्यामध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क जो आहे तो माफ असतो. तसेच महाराष्ट्रात महिला खरेदीदारांसाठी 1% स्टॅम्प ड्युटीची सवलत असते, पण नोंदणी जी आहे तर ती माफ नसते. म्हणजे पुरुषासाठी महाराष्ट्रामध्ये 6% स्टॅम्प ड्युटी लागते, तर महिलासाठी 5% लागते आणि सरासरी जर म्हणायचं तर आपण 5% म्हणू शकतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, प्रश्न 56, नोंदणी व मुद्रांक विभागामार्फत तयार होणारे इन्कम्प्लेन्स सर्टिफिकेट कशासाठी वापरले जाते? तर जमीन व मालमत्ता कर्जासाठी. ऑप्शन नंबर बी आपला राईट आहे. त्यानंतर प्रश्न नंबर 57 आहे, नोंदणीस प्राप्त दस्त तयार करण्यासाठी प्रथम कोणता टप्पा आवश्यक आहे? मुद्रांक शुल्क भरणे आवश्यक असते. त्यानंतर मित्रांनो, आपण एवढे क्वेश्चन बघितले, 57 क्वेश्चन जे तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. तर तुम्हाला याची जर PDF पाहिजे असेल तर तुम्ही मला या नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला याची PDF मिळून जाईल. सोबतच तुम्हाला जर चालू घडामोडी पाहिजे असतील तर चालू घडामोडीसाठी तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला चालू घडामोडीची PDF जी आहे तर ती मिळून जाईल. चालू घडामोडी आपल्याकडे जानेवारी ते जून महिन्याच्या अवेलेबल आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आणि तुम्ही मला या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण येणाऱ्या MIDC आणि नगर परिषदबद्दल जे काही व्हिडिओ जे आहेत आपण बनवणार आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल पुढे जाऊन. आणि सोबतच आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यालाही जॉईन व्हा, कारण जे पेपर होणार आहेत तर पेपर अनालिसिसचे क्वेश्चन्स आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहोत.